बंदुकीच्या धाकावर आणि हंटरच्या जोरावर इथला वाघाला माणसासारखी जगवणारी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या धाकाशिवाय आणि हंटरच्या जोराशिवाय इथला माणसाला एक वाघासारखा जगवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. धन्यवाद. तिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता विश्वमाता जिजाऊ मासाहेब. त्या महापुरुषाने देखणं स्वप्न सत्यात ते राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या पुरुषाने देखणं स्वप्न आपल्या अंगावर खांद्यावर पेललं ते छत्रपती संभाजी महाराज. आणि ज्या तमाम मर्द मावळ्याने हे देखणं स्वप्न निर्माण करण्यासाठी आपला हसता हसता बलिदान करत, अशा सर्व तमाम मर्द मावळ्यांना मी आपल्या टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करू इच्छितो. खरं तर महाराष्ट्र म्हणजे काय हो? महाराष्ट्र म्हणजे मराठी मनाचा मावळ मातीचा महाराष्ट्र, शक्तीचा येईल तीराचा, भक्तीचा बैल तीराचा महाराष्ट्र, मातीत उमसणारा तेजोमय रक्ताचा कणकणता इतिहास स्वराजून पेटणारा महाराष्ट्र, बोला आणि शाताडाला जिवायला पेटवणारा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र मराठ्यांचा अभिमान, ज्वलंत आणि ज्वलंत ठेवणारा जगदंब बहुत दुरातून भोगणारा वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. हाच महाराष्ट्र पवडला होता निमचेत आणि विराज माने आलासारखा. न होता शिवधर्माचा स्वाभिमान, न होता इथला कुठल्या माणसाला अभिमान. कसा तरी यवनांचा पुढे मराठा दिल व्याकुळला होता. अहो त्याच वेळी फिडला एक गनिमी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. जे झोपले होते ते जागवण्यासाठी, जागवण्यांना चालवण्यासाठी, चालवण्यांना लढवण्यासाठी हे सर्व शिवबा करता झाला. हातात तलवार घेऊन नाही, तर या शिवबानं आपल्या राजांना माणसाला माणुसकीत आणून हे घडवलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडे पाहताना आपल्याला एक गोष्ट दिसते ना, आजपर्यंत आपल्याला हे शिकवलं गेलं की शिवाजी महाराजांनी आपलं अफजलखानाचं बोट आणि शाहिस्तेचं बोट याच्या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बऱ्याच मावळ्यांना माहीत नाही. माझा आजचा या विषयाचा माध्यमातून उद्देश असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपरिचित इतिहास आहे, जो आपल्या शिक्षणासाठी इंजिनिअरिंग असेल, MBAचे विद्यार्थी असेल, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कसा असेल, त्यापासून ते कुठली प्रेरणा घेऊ शकतात आणि त्या माध्यमातून ते आपली कशी प्रगती साधू, याबद्दल मी दोन तीन तुम्हाला उदाहरण सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट कसं होतं मी तुम्हाला सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण फोटो पाहिला असेल की तिथं छत्रपती शिवाजी महाराज हे हत्तीवर मिरवणूक काढताय. आता ज्यांनी ज्यांनी रायगडाला व्हिजिट केले असेल, जे रायगडला गेले असेल, तर रायगडाची आपली समुद्र सपाटीपासून उंची तर रायगड किती लांब आहे आपल्याला माहीत असेल. मग एवढी उंचीवर हत्ती पोचला कसा, हा प्रत्येकाला विचार येत असेल.
या मागं महाराजांचं गणित, महाराजांचं मॅनेजमेंट कसं होतं हे लक्षात ठेवा. जेव्हा रायगडचं बांधकाम सुरू झालं, 16 वर्ष अगोदरचा काळ जा, त्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज यांनी छोटे छोटे हत्तीचे पिल्लू घेऊन गेले होते आणि एक नाही दोन पिल्लू सोबत नेली. कारण जर एखादं पिल्लू वाढलं किंवा मेलं, त्या टायमाला दुसऱ्या पिल्लूचे हत्ती होऊन आपण राज्याभिषेक करू शकतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट होतं. आज ही गोष्ट आपल्याला त्यांच्याकडून शिकण्यासारखी आहे. दुसरं एक उदाहरण सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं गुप्तहेर खातं कसं होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही, हे फक्त भारतापुरते मर्यादित नाही, त्यांच्या जगात ख्याती पोचली. याचे सुंदर उदाहरण माझ्या वाचण्यात आलं. ते उदाहरण असं होतं, व्हिएतनामचा नावाचा देश आपल्या सर्वांना ज्ञात असेल, माहीत असेल. छोटासा देश आहे आपला, पुण्याचा जिल्हा एवढाच असेल. हा देश बलाढ्य सुपर पॉवर आपण त्याला समजतो, असा अमेरिकेशी 36 वर्षे झुंजत होता. किती? 36 वर्षे हा अमेरिकेशी झुंजत होता, पण शेवटी या व्हिएतनामाने अमेरिकेला हरवलं. याचं मागचं कारण महत्त्वाचं आहे. ज्या टायमाला त्यांनी अमेरिकेला हरवलं त्या टायमाला त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्सला त्यांच्या पंतप्रधानांना विचारण्यात आलं की तुम्ही एवढा बलाढ्य अमेरिकेला कसा हरवला? त्या टायमाला त्यांच्या पंतप्रधानांचं ऐकण्यासारखं उत्तर आहे की आम्ही एवढा अमेरिकेला नमू कसं शकलं की आम्हाला ज्या टायमाला युद्धाचा प्रसंग आमच्या देशात चालू होता त्या टायमाला मला छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र सापडलं होतं. ते शिवचरित्र तुम्ही त्यांच्या गनिमी कावाचा अभ्यास केला, त्या अभ्यासा माझ्या राजकारणात उठवला आणि आम्ही युद्ध जिंकलो. त्याचंच एक उदाहरण, ज्या टायमाला व्हिएतनामचे परराष्ट्रमंत्री भारताच्या दौऱ्यावर आले, त्यांना आपला राजशिष्टाचार असा आहे की त्यांना रायगड असेल, आपलं राष्ट्रपती भवन असेल, आग्राचा किल्ला असेल, हे सर्व आपल्याला दाखवलं जातं की आपले सांस्कृतिक स्थळ आहेत. त्या टायमाला ते परराष्ट्रमंत्री त्यांना प्रश्न विचारतायत की रायगड कुठे? आपले भारतीय अधिकारी त्यांना उत्तर देतात की महाराष्ट्रात. परराष्ट्रमंत्री म्हणतात की मला रायगड पाहायचा आहे. त्यांच्या इच्छेनुसार त्यांना रायगडला आणण्यात येतं. ज्या टायमाला त्यांचं पायथ्याशी हेलिकॉप्टरचं लँडिंग होतं त्या टायमाला ते परराष्ट्रमंत्री खाली उतरतात आणि जेव्हा खाली उतरून ते वागतात आणि वागता असताना ते एक मुठभर आपली रायगडाची माती, या महाराष्ट्राची माती आपल्या मुठीत घेतात आणि ती माती आपल्या बॅगेच्या पिशवीत सुरक्षित ठेवतात. त्या टायमाला आपला भारतीय अधिकारी त्यांना प्रश्न विचारतो, मॅडम, सर जे असतील अधिकारी, तुम्हाला या मातीची किंमत काय, तुम्ही माती का उचलली? त्या टायमाला त्यांचं उत्तर ऐकण्यासारखं आहे. ते जे परराष्ट्रमंत्री ते व्हिएतनामाचे परराष्ट्रमंत्री आहेत, ते असं उत्तर देतात की या मातीमध्ये इथल्या राजे घराण्याचे सामर्थ्य छत्रपती शिवाजी महाराज या मातीमध्ये जन्माला आहेत. ही मुठभर माती मी यासाठी घेतली आहे की मुठभर माती घेईल, माझ्या देशाच्या मातीमध्ये मिसळेल, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज सारखे राजे आमच्या देशात निर्माण होतील.
निर्माण होतील हे महत्त्वाचे. अशा प्रकारे आपल्याला बरेच उदाहरण आहे. आपला आता वेळेचा पण थोडा निर्बंध आहे म्हणून ठीक आहे. बाकी तुम्हाला जर असे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपरिचित इतिहास असेल तर माझे Umesh Patil Official YouTube channel आहे, तिथं माझे बरेच व्याख्यान अपलोडेड आहेत, आपण ते पाहू शकतात. असं करतो. शेवटी एक शेवटचा आपल्यासाठी म्हणतो. अरे बंदुकीच्या धाकावर, अरे बंदुकीच्या धाकावर आणि हंटरच्या जोरावर इथला वाघांना माणसासारखी जगवणारी अनेक माणसं बघितली. बंदुकीच्या धाकावर आणि हंटरच्या जोरावर इथला वाघाला माणसासारखी जगवणारी अनेक माणसं बघितली, पण बंदुकीच्या धाकाशिवाय आणि हंटरच्या जोराशिवाय इथला माणसाला वाघासारखा जगवणारा मी एकच वाघ बघितला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. धन्यवाद.